बुरखा काढ.
काढ ग, भाऊच आहे आपला.
काही दिवसांपूर्वी धर्मवीर 2 या चित्रपटाचा एक धमाकेदार ट्रेलर आउट झाला होता.
तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार.
आणि या चित्रपटाचा एक ब्रेकडाऊन आणि हिडन डिटेल्स मी यापूर्वी या व्हिडिओमध्ये स्पष्ट केले आहेत, ज्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला. आणि याच व्हिडिओमध्ये मी हे सुद्धा स्पष्ट केलंय की धर्मवीर 2 या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये एकनाथ शिंदे यांची एवढी मुख्य भूमिका का दाखवली. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला नसेल तर I बटनवर क्लिक करून किंवा डिस्क्रिप्शन मधल्या लिंकवर क्लिक करून हा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ थोडासा कॉन्ट्रोवर्सीचा नक्कीच होता, त्यामुळे मला बऱ्याच पॉझिटिव्ह तर काही निगेटिव्ह कमेंट सुद्धा आल्या. जसं की ही एक कमेंट, तुला काय करायचं आहे, बघायचं असेल तर बघ सिनेमा, आम्ही ठाणेकर हा सिनेमा दिघे साहेबांसाठी बघणारच आहोत, तुम्ही फक्त चुका काढा. तर या दादांना मी सांगू इच्छितो, या चित्रपटामध्ये मी कुठेही चुका काढत नाहीये, फक्त ज्या डिटेल्स ज्या मला रिअलाइज झाल्या त्या मी या व्हिडिओमध्ये व्यक्त करायचा प्रयत्न केला आहे. अरे भावा, तू शिंदे विरोधी आहेस काय? आणि त्यानंतरची कमेंट नक्कीच विचार करण्यासारखी आहे की या चित्रपटामध्ये राजन विचारे साहेबांना जास्त शो का नाही केलं. आता राजन विचारे म्हणजे तेच जे आपल्याला पार्ट 1 मध्ये दिघे साहेबांच्या एका शब्दावर एकनाथ शिंदे यांना पद देताना दिसतात आणि खरंच पार्ट 2च्या ट्रेलरमध्ये ते कुठेच नव्हते. धर्मवीर 2 हा चित्रपट 9 ऑगस्ट 2024 ला रिलीज होणार होता आणि आता अचानक या चित्रपटाची रिलीज डेट पुढे ढकलण्यात आली आहे. यावर स्पष्टीकरण देताना या चित्रपटाच्या निर्मात्यांनी सांगितलं आहे, गेल्या काही दिवसांपासून अवघ्या महाराष्ट्रात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. काही गावे पाण्याखाली गेली तर काही गावांचा संपर्कही तुटला. राज्यात सुरू असलेली ही पूरपरिस्थिती पाहून धर्मवीर 2 या चित्रपटाची तारीख पुढे ढकलण्याचा निर्णय हा चित्रपटाचे निर्माते मंगेश देसाई आणि उमेश कुमार बन्सल यांनी घेतला. या अनोख्या निर्णयाचे सगळीकडे विशेष कौतुकही करण्यात आले आहे. या चित्रपटाच्या ट्रेलरने प्रेक्षकांची उत्सुकता कमालीची वाढवली आहे. प्रदर्शनाची तारीख पुढे गेल्यावर चित्रपटगृहात विचारणा होत होती. अनेक ग्रुप बुकिंगसाठी थांबलेले होते. एवढंच नाही तर परदेशातून सुद्धा विचारणा होत होती. सोशल मीडियावरही चित्रपट कधी प्रदर्शित होणार याची विचारणा अनेक जण करत होते. आता प्रेक्षकांना केवळ चित्रपटासाठी 27 सप्टेंबर पर्यंत अजून वाट पाहावी लागणार आहे. तुम्ही या चित्रपटासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर दाबायला विसरू नका, कारण तुमच्या एका एका लाईकने आणि सबस्क्राईबने आम्हाला नक्कीच फरक पडतो. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धर्म असो, ज्याच्या घरातली लक्ष्मी दुःखी त्याची बर्बादी नक्की.
असा हा धर्मवीर.